आदर्श शिक्षकाची व्याख्या काय असू शकते? शिक्षक या शब्दाचा अर्थ शीलवान, क्षमाशील आणि कर्तृत्ववान असे आमचे मित्र. आदर्श शिक्षक हा कोण असावा? मुलांच्या देव पाहणारा आणि मुलांच्या देव शोधणारा असा आमचा एक हाडाचा रांगडा खेळाडू, शिक्षक, पालक, प्रेमळ पिता, प्रेमळ पती, आमचे सर्वांचे लाडके आदरणीय माननीय साळवे सर यांना हा आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार संपन्न होत आहे. मी सरांना विनंती करतो, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय. हा पुरस्कार हा गावचे सरपंच आणि विचार मंचाचे अध्यक्ष तुकाराम नामदेव कोकाटे तसेच निवृत्त कॅप्टन माननीय शरद चौधरी यांना विनंती करतो, सरांना हा कृतज्ञतापूर्वक सरपा सत्कार आपण इथं करायचे.
चकोर रंगाचा अनोख्या रंगाचा, चकोर रंगाचा अनोख्या ढंगाचा,
कॅप्टन शरद चौधरी यांना विनंती करतो, आपण स्टेजवर हजर राहायचे. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार संपन्न होत आहे. निवृत्त कॅप्टन शरद नारायणराव चौधरी तसेच सरपंच तथा अध्यक्ष तुकाराम नामदेव कोकाटे.
फॅन झालो ग तुझा, एक झलक फॅन झालो ग तुझा, मी फॅन झालो ग तुझ्या गोऱ्या रंगाचा.
मुलांच्या कोऱ्या मनावर योग्य संस्कार करून भविष्यातील जबाबदार नागरिक बनवणारा एक आदर्श शिक्षक, आदर्श क्रीडा रसिक. किती विशेषण, किती उपमा, जेवढ्या देईल तेवढ्या कमीच. या कॅप्टन चौधरी कोकाटे सर यांच्या तर हस्ते हा सत्कार संपन्न होत आहे. शाल, श्रीफळ, बुफे, मानचिन्ह. एक आनंदाचा सोहळा, कृतज्ञतेचा सोहळा. अगदी हे शिक्षक पहाटे पाच वाजल्यापासून रातच्या दहा अकरा वाजेपर्यंत चौधरवाडी गावाकरता अथक कष्ट करणारे असं हे व्यक्तिमत्व, त्या कामाची थोडीशी उतराई होण्याची पोचपावती. समस्त विचार म्हणजे समस्त ग्रामस्थ चौधरवाडी यांच्यातर्फे ह्या पुरस्काराचं वितरण मी विद्यार्थीप्रिय शिक्षक आमचे मित्र साळवी सरांना विनंती करतो, आपलं मनोगत इथं आपण.